प्रति शिक्षण अधिकारी, माध्यमिक, जळगाव जिल्हा परिषद, जळगाव. सस्नेह, जय महाराष्ट्र. विषय: जळगाव जिल्ह्यातील खाजगी व शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांची नियमित दप्तर तपासणी करण्याबाबत. महोदय, सविनय निवेदन सादर करण्यात येते की नुकतीच नाशिक शहरातील एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या दप्तर तपासणी दरम्यान त्यांच्या बॅगमध्ये चाकू, कट्यार व इतर आक्षेपार्ह वस्तू आढळून आल्या. ही घटना अत्यंत गंभीर व चिंतेची असून शिक्षण संस्थांतील शिस्त, सुरक्षितता व विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. सध्याच्या बदलत्या सामाजिक परिस्थितीत शाळेमधील विद्यार्थ्यांकडून अशा धोकादायक वस्तू शाळेत आणल्या जाण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. यावर वेळेत नियंत्रण मिळवणे आणि शाळेतील वातावरण सुरक्षित ठेवणे ही शिक्षण प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे. त्या पार्श्वभूमीवर पुढील मागण्या सादर करीत आहोत. 1. जळगाव जिल्ह्यातील सर्व खाजगी व शासकीय शाळांमध्ये दर आठवड्याला किंवा ठराविक कालावधीत विद्यार्थ्यांच्या दप्तरांची तपासणी करण्याचा आदेश द्यावेत. 2. या तपासणीत आक्षेपार्ह वस्तू, धोकादायक साहित्य, व्यसनकारक पदार्थ यावर लक्ष ठेवण्यात यावे. 3. शाळांमधील मुख्याध्यापक व शिक्षक यांना या संदर्भात विशेष सूचना व प्रशिक्षण देण्यात यावे. 4. पालकांना देखील या संदर्भात जागरूक करून त्यांच्या सहकार्याची मागणी करण्यात यावी. सदर उपाययोजना राबवल्यास विद्यार्थ्यांचे सुरक्षित व सकारात्मक शैक्षणिक वातावरण टिकवून ठेवता येईल. आपण या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन आवश्यक कार्यवाही कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ॲडव्होकेट जमील देशपांडे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
म्हणून शिक्षणाधिकारी यांनी जळगाव जिल्ह्यातील सगळ्या शाळांना असे आदेश द्यावे की त्या सगळ्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांची अचानक दप्तर तपासणी करावी, जेणेकरून आपले विद्यार्थी काय शाळेमध्ये.
योगेश पाटील, जिल्हाध्यक्ष, विद्यार्थी सेना. श्रीकृष्ण मेंगडे, ललित शर्मा, महेंद्र सपकाळे, अविनाश पाटील, संदीप मांडोळे, विलास सोनार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी मॅडम यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. 4-5 दिवसापूर्वीची वर्तमानपत्र जर का आपण बघितली तर नाशिक येथील घोटी तालुक्यातल्या शाळांमध्ये दप्तर तपासणी केली असता मुलांच्या दप्तरमध्ये चाकू, सुऱ्या, अंमली पदार्थ आणि आणखी अवैध अशा खूप साऱ्या गोष्टी आढळलेल्या आहेत. म्हणून शिक्षणाधिकारी यांनी जळगाव जिल्ह्यातील सगळ्या शाळांना असे आदेश द्यावे की त्या सगळ्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांची अचानक दप्तर तपासणी करावी, जेणेकरून आपले विद्यार्थी काय शाळेमध्ये आणतात त्याच्या बाबतीत जनजागृती होऊ शकेल आणि मुलांवर थोडासा वचक बसेल. या माध्यमातून आम्ही पालकांना सुद्धा विनंती करत आहोत की आपले विद्यार्थी शाळेत जातात त्यावेळेस त्यांचे दप्तर नियमितपणे तपासून घ्या. ते दप्तरमध्ये वह्या पुस्तकांच्या ऐवजी काय घेऊन जात आहेत याच्यावर पालकांनी सुद्धा लक्ष असू द्यावं. आम्हाला पूर्ण खात्री आहे की मॅडम असा आदेश लवकरच सगळ्या शाळांना देणार आहेत आणि पालकांनी पण जागृत होणं गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लोकांमध्ये, पालकांमध्ये जागरूकता आणण्याकरताचं म्हणून आजचा निवेदन आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.